Hello guys, good morning, welcome to my new video. तर आता सकाळचे 9 वाजलेत आणि मी आणि आरती पण इथे रेडी झाली होती शाळेत जाण्यासाठी. मग आता ती काय शाळेत जाणार नाही.
जाणार हो.
नाही जाणार नाहीस ना आरती? पाऊस सुरू झाला की बाहेर? तर आता बाहेर थोडासा हलका हलका पाऊस सुरू झाला आणि यश शाळेमध्ये गेला आणि यशला आरतीने शाळेमध्ये नेऊन सोडलं. यशला जेव्हा आरती शाळेत सोडायला गेली ती पाऊस लई नव्हता, मात्र आता थोडासा पडायला. हे बघा, आरती शाळेत जाण्यासाठी रेडी पण झाली. तर आज पावसाला सुरुवात झाली, आजपासून थंडी वाजायली खूप जास्त आहे की. हे बघा, हलका हलका पाऊस पडायला आता. तर आज मम्मी, पप्पा, आई आणि अंकल जाणार होते शेताला सोयाबीन नेण्यासाठी. मग आता आज पाऊस सुरू झाला, आज काय जायला नाही. आणि आता हलका हलका पाऊस पडायला, मात्र रात्री खूप जास्त मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे वाटानं पण चिखल झाला असेल, म्हणून आज काय जाणार नाही तर. आणि शेतामध्ये गेल्यानंतर मग निंदाय बनत नाही. आरती चलली, जाऊ नको नाही आजच्या दिवस, काय पाऊस पडायला की.
पाऊस तेवढा जास्त नाही, कमीच आहे.
हो, मात्र साधारण हलका पडायला, आता वाढते वाटायला.
रेनकोट आहे.
आणि गरजायला खूप बाहेर.
त्यापाशी रेनकोट आहे ना? उद्या राहतो.
उद्या राहतो? राहू दे, उद्या सुट्टीच आहे. मला माहित नाही काय, उद्या सुट्टीच आहे आणि म्हणाली उद्या राहतो. उद्या तर खूप मोठ्या एकादशी आता, म्हणजेच आषाढी एकादशी आता, त्याची सुट्टी आहे उद्या. आरती रेनकोट घालायली. डबा ते पॅक केला का सगळा?
हो.
जेवण झालं?
हो.
तर यशनं काय रेनकोट नेलं नाही त्याचा. आता आरतीनं त्याला स्कूल बसपर्यंत नेऊन सोडलं छत्री घेऊन, आणि मग स्कूल बसमध्ये बसल्यावर काय त्याला आता रेनकोटची गरज नाही आणि शाळेपर्यंत ते बसमध्येच जाते, म्हणून त्याला आरतीला पायानं जावं लागते शाळेपर्यंत, म्हणून भिजते ती येवस्तर आणि जावस्तर, म्हणून रेनकोट नाही. बघ, आरतीनं रेनकोट घातला आता.
पाऊस थांबला?
हो, थांबला वाटते.
तू म्हणली होती ना.
जाय आता, बाय.
बाय.
तर चली आरती आता, तिच्या मैत्रिणी बोलवायला म्हणून पळत चली. दमानं जाय, पडशील. तर आता हलका हलका पाऊस पडायला आणि कपडे काय वाळत नाहीत बाहेर, म्हणून वरी दोरी बांधली आणि त्याच्यावर कपडे वाळू घातले. तर मी आलो आता आमच्या वरच्या घरावर आणि आता मी गॅलरीमध्ये आहे आणि खूप मस्त हवा सुटली आता. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ झाली बघा. आणि पाऊस पडल्यामुळे आता खाली काय धुणं वाळू घातलं नाही, भिजतेत कपडे म्हणून. आणि वरी इथं खोल्यामध्ये, वरच्या खोल्यामध्ये दोरी बांधली आणि त्याच्यावर सगळं धुणं टाकलं. आता काय माहीत नाही, खूप आभाळ आला. हे बघा, सगळीकडे हिरवळ वाटायला मस्त. रात्रीचा बाजार असतो. तर आता मी आणि पप्पा चाललो आणि मला काही कपडे पण आणायचे होते.
आता आम्ही बाळापूरमध्ये आलो आणि सगळ्यात आधी आम्ही आमच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतो आणि पेट्रोल टाकल्यावर मग आम्ही सगळ्यात आधी कपड्याच्या दुकानावर जाणार आहोत मला कपडे घेण्यासाठी. तर आता आम्ही कपड्याच्या दुकानावर पोहोचलो आणि बघा, इथे नाव आहे या दुकानाचं श्री लक्ष्मी बालाजी वस्त्रालय. तर आता दुकानात आल्याबरोबर त्यांनी आम्हाला खूप ड्रेस दाखवले. तर आता मी हे पण बघितला, पण हे मला काही जास्त आवडला नाही. त्यानंतर मग एक दुसरा ड्रेस ट्राय करून बघितला, तर ते ड्रेस खूप सुंदर होता, मात्र त्याची साईज खूप मोठी होती म्हणून मी ते ड्रेस घेतला नाही. आणि आता मग मी दुसरे ड्रेस पाहतो. तर हे आहे श्री लक्ष्मी बालाजी वस्त्रालय या दुकानाच्या मधला व्ह्यू. तर यशसाठी पण आम्ही एक ड्रेस घ्यायलो, कारण की त्याच्या शाळेमध्ये एक कार्यक्रम आहे, त्यासाठी त्याला एक पांढरा ड्रेस पाहिजे. तर आता आमचे कपडे घेणं झालेत आणि आमच्या ड्रेसची किंमत ते पण चेक केली आणि आता हे आमचे ड्रेस पॅक करायले. तर गाईज, आता मी पूर्ण shopping जे आहे ते झालेली आहे. तर आता आम्ही इथून जाणार आहोत डायरेक्ट पार्लरमध्ये. मी थोडीशी केस आहे ते कट करायचे. तर या पार्लरमध्ये मी केस कट करायचे तर आणि पप्पा बाजार आणायला गेले तर आणि मग माझे केस कट झाल्यानंतर डायरेक्ट आता घरीच जाणार आहोत. तर गाईज, आता मी घरी आलो आणि पप्पानं माळवं ते आणलं, बाजार केला पूर्ण. मी पण माझ्यासाठी कपडे आणायला गेलो होतो आणि आता मी काय काय shopping केली, मी कोणते कोणते कपडे आणले ते पण तुम्हाला दाखवतो आता. तर मी आता काय काय shopping केली ते पूर्ण दाखवतो तुम्हाला.
काढू.
तर मी माझ्यासाठी तीन टॉप आणले ते बघा. हे एक आणला आणि हे ड्रेस एक आणला लाल कलरचा आणि हे चॉकलेटी कलरचा. आणि हे एक ड्रेस आणला आणि याच्यासोबतच मॅचिंग पॅन्ट पण आणल्यात. हे बघा, हे दोन पॅन्ट आणल्या आणि यशसाठी पण एक ड्रेस आणला. तर यश त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पंढरीचा वारकरी बनून जाणार आहे. तर आता यश त्याचा ड्रेस स्वतः अनबॉक्सिंग करून दाखवते. हा, दाखव आता.
दम दम दम.
खोलून दाखव.
हे बघा, हे आहे यशचा ड्रेस. हे वरचा ड्रेस आहे कुर्ता आणि ही खालची पॅन्ट आहे. तुला यायला की इकडे बघू दे इकडे. आम्ही आणली होती साईज, आता बरोबर येते की नाही? हा, यायला. तर यशला बरोबर यायला. आम्हाला वाटलं येते की नाही की. तर यश, तुला आवडला की नाही तो ड्रेस?
हो.
आवडला. ते याच्या शर्टच्या खाली धोती ते बघितलं, मात्र त्या साईजची नव्हतीच, लहान लेकरायची होती अशी. म्हणजे यश आता दुसरीमध्ये आहे, त्याच्या साईजची काय भेटली नाही. लहान लेकरायची होती आणि मग पाचवी सहावीच्या अशा मुलाची होती, म्हणून याला खालून पॅन्टचा ड्रेस आणला. हे बघा, यश घडी करायला आता ड्रेसची. आणि आता मी पण माझ्या सर्व ड्रेसची आणि पॅन्टची पण घडी करतो. बरोबर आहे. हे बघ, हे ना हे असं कर. आणि बनी इथं मस्त चारा खायली, मस्त खेळायली. आता इथं कातरू नको. इथं खाली एक बाजूच्या पलीकडेच डाळीचं पोतं होतं आणि बनी सगळं कातरू लागली आणि त्याच्यातली डाळ खाऊ लागली, म्हणून वरी ठेवलं आणि इकडे बाज लावली, तरी पण चढली. चौरंगावर ठेवलं नाही तर मग अजूनही कातरत होती. मस्त बसली आता इथं. तर गाईज, आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.